नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. आज आपण काही शब्दांचे उच्चार र्हस्व आणि दीर्घ केल्यास त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो का? हो, फरक पडतो. म्हणजे एखादा शब्द वेलांटी आणि उकार त्या शब्दामध्ये असेल आणि त्याचे उच्चार आपण र्हस्व केला असेल तर त्याचा अर्थ वेगळा राहतो आणि त्याचाच उच्चार आपण दीर्घ केलाच त्याचा अर्थ वेगळा राहतो. म्हणजे एकच शब्द असतो पण त्याचे उच्चार जर र्हस्व आणि दीर्घ आपण करत असेल त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो. असेच काही महत्त्वाचे शब्द आपण या व्हिडिओमध्ये आज घेतलेले आहे. तर बघूया कोणते शब्द आहे की शब्द एक आहे पण उच्चार र्हस्व दीर्घ वेलांटी उकार आपण र्हस्व दीर्घ लिहत असेल किंवा उच्चार करत असेल तर त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो. जसं बघा, एखादा शब्द आहे दिन हा शब्द आहे. दिनची वेलांटी जर मी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ वेगळा राहतो आणि त्याच दिन या शब्दाची वेलांटी जर मी दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ वेगळा राहतो. दिन या शब्दाची वेलांटी, दिन या शब्दाची वेलांटी र्हस्व असेल तर त्याचा अर्थ दिवस असा होतो, दिन असा होतो. आणि त्याच दिन या शब्दाचा उच्चार जर मी दीर्घ केलास म्हणजे वेलांटी जर मी दीर्घ करत असेल तर त्याचा अर्थ गरीब असा होतो. म्हणजे शब्द एक असते त्याचे आपण उच्चार र्हस्व आणि दीर्घ जर करत असेल तर त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो. म्हणजे मी दिनची वेलांटी र्हस्व लिहिली, वेलांटी र्हस्व लिहिली म्हणजे पहिली लिहिली तर त्याचा अर्थ दिवस असा होतो आणि दिन या शब्दाची वेलांटी जर मी दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ गरीब असा होतो. दुसरा शब्द आहे सूत हा एक शब्द आहे. सूतचा उकार, सचा उकार जर मी र्हस्व लिहिला, पहिला लिहिला तर त्याचा अर्थ मुलगा असा होतो आणि सूत या शब्दाचा उकार जर मी दीर्घ लिहिला त्याचा अर्थ धागा असा होतो. काय घेतलं? सूत या शब्दाचा उकार र्हस्व लिहिला तर त्याचा अर्थ मुलगा आणि सूत या शब्दाचा उकार दीर्घ लिहिला तर त्याचा अर्थ धागा असा होतो. सूर हा शब्द आहे. सूर या शब्दाचा उकार जर आपण र्हस्व लिहिला, उकार र्हस्व लिहिला तर त्याचा अर्थ देव असा आहे आणि सूत या शब्दाचा उकार आपण दीर्घ लिहिला तर त्याचा अर्थ आवाज किंवा स्वर असा आहे. सूरचा उकार र्हस्व लिहिला तर त्याचा अर्थ देव असा राहील आणि सूर या शब्दाचा अर्थ उकार आपण दीर्घ लिहिला तर त्याचा अर्थ काय राहील? स्वर किंवा आवाज असा राहील. म्हणजे आपण जसं आता दिन शब्द घेतला, सूर हा शब्द घेतला, सूत हा शब्द घेतला, याची वेलांटी उकार र्हस्व असेल तर अर्थ वेगळा राहतो आणि त्या शब्दांचे वेलांटी उकार आपण दीर्घ घेऊन उच्चारले तर त्याचा अर्थ वेगळा राहतो. म्हणजे अर्थामध्ये फरक पडतो, अर्थ वेगवेगळे असतात. चला, दिन शब्द बघितला, सूत हा शब्द बघितला आणि सूर हा शब्द बघितला. आता बघूया शब्द आहे पीक हा शब्द आहे.
पीकची वेलांटी, पीक या शब्दाची वेलांटी जर मी र्हस्व लिहिले, पीक या शब्दाची वेलांटी जर मी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ कोकिळा असा होतो. आणि पीक या शब्दाची वेलांटी मी दीर्घ लिहिली, वेलांटी मी दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ शेतातील धान्य, शेतातील धान्य असा होतो. पीकची वेलांटी र्हस्व लिहिली तर कोकिळा आणि पीकची वेलांटी दीर्घ लिहिली तर शेतातील धान्य. त्यानंतर शब्द आहे राजी हा एक शब्द आहे. राजीची वेलांटी, राजी या शब्दाची वेलांटी जर मी र्हस्व लिहिली, पहिली लिहिली तर त्याचा अर्थ एक समुदाय, एक गट असा होतो. आणि राजी या शब्दाची वेलांटी जर मी दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ मान्य, मान्यता म्हणजे संमती असा होतो. राजीची वेलांटी र्हस्व आली तर समुदाय आणि दुसरी आली तर मान्यता किंवा संमती. त्यानंतर आहे शिव हा शब्द आहे. शिवची वेलांटी जर मी र्हस्व लिहिली म्हणजे मी पहिली लिहिली तर त्याचा अर्थ होते महादेव. आणि शिव या शब्दाची वेलांटी जर मी दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ होते गावाची सीमा. म्हणजे आपण शिव शब्द जेव्हा उच्चारतो तर त्याचा अर्थ समोरचे व्यक्ती वेगळा समजून घेतात, पण जेव्हा आपण लिखाणामध्ये शिवची वेलांटी पहिली किंवा दुसरी घेतो तर त्याचा अर्थामध्ये फरक पडतो. ओके, शिवची वेलांटी र्हस्व असेल तर त्याचा अर्थ महादेव, शंकर असा होईल. आणि शिवची वेलांटी दीर्घ लिहिली तर महादेव शंकर असा नाही होणार, शिवची वेलांटी दीर्घ लिहिली त्याचा अर्थ गावाची सीमा असा होईल. त्यानंतर शिर हा शब्द आहे. शिरची वेलांटी मी पहिली लिहिली म्हणजे मी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ डोके असा होते. आणि शिर या शब्दाची वेलांटी आपण दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ रक्तवाहिनी असा होतो. बघा, शिरची वेलांटी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ डोके असा होईल आणि शिरची वेलांटी आपण दीर्घ लिहित असेल तर त्याचा अर्थ रक्तवाहिनी असा होईल. त्यानंतर सलील हा शब्द आहे. सलीलची वेलांटी जर आपण र्हस्व लिहिली, सलील लची वेलांटी आपण र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ पाणी असा होतो. सलीलची वेलांटी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ पाणी असा होईल. आणि सलील या शब्दाची वेलांटी आपण दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ लीलया म्हणजे सहजतेने असा होईल. ओके, सलीलची वेलांटी र्हस्व त्याचा अर्थ पाणी आणि दुसरा अर्थ काय होईल, सलीलची वेलांटी दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ होईल लीलया म्हणजे सहजतेने, सोप्या पद्धतीने असा होईल. त्यानंतर रवी हा एक शब्द आहे. आता मी रवी शब्द उच्चारला तर रवी एक मुलाचं नाव पण होते आणि रवी म्हटलं तर आपला सूर्य पण होते. पण रवीची वेलांटी आपण र्हस्व लिहिली आणि दीर्घ लिहिली त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो का? हो, फरक पडतो. रवी या शब्दाची वेलांटी आपण र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ सूर्य असा होईल, सूर्य असा होईल. आणि रवी शब्दाची वेलांटी आपण दीर्घ लिहिली तर एक दही घुसळण्याचे साधन असा होईल.
रवी या शब्दाची वेलांटी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ सूर्य असा राहील आणि रवी या शब्दाची वेलांटी आपण दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ दही घुसळण्याचे, रवीची वेलांटी दीर्घ लिहिली तर दही घुसळण्याचे एक काय असेल, साधन असेल. त्यानंतर ओके, हे झाले आपले र्हस्व दीर्घाचे काही अजून काही शब्द आहे. जसं शील हा शब्द आहे. शीलची वेलांटी जर मी र्हस्व लिहिली, शील या शब्दाची वेलांटी मी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ दगड असा होतो. शील शब्दाची वेलांटी मी दीर्घ लिहिली, र्हस्व लिहिली, सॉरी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ शील शब्दाची वेलांटी मी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ एक दगड असा होतो आणि शील शब्दाची वेलांटी मी दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ चारित्र्य असा होतो. त्यानंतर पाणी शब्द आहे. पाणी शब्द र्हस्व दीर्घ वेलांटी घेऊन लिहिला जातो पण त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो. पाणी शब्दाची वेलांटी आपण र्हस्व लिहिली तर हात असा होतो. पाणी शब्दाची वेलांटी आपण र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ हात असा होतो आणि पाणी या शब्दाची वेलांटी आपण दीर्घ लिहिली तर पिण्याचे पाणी जल असा होतो. त्यानंतर मिलन शब्द आहे. मिलन, मिलन या शब्दाची वेलांटी आपण र्हस्व लिहिली, मिलन या शब्दाची वेलांटी आपण र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ भेट असा होते आणि मिलन या शब्दाची वेलांटी आपण दीर्घ लिहिली तर त्याचा अर्थ मिटणे असा होते. मिलनची वेलांटी र्हस्व लिहिली तर त्याचा अर्थ भेट किंवा भेटवस्तू असा होईल, भेट असा होईल, भेटवस्तू नाही फक्त भेट असा होईल. मिलनची वेलांटी पहिली लिहिली तर भेट असा होईल आणि मिलन शब्दाची वेलांटी दीर्घ लिहिली तर मिटणे असा होईल. ओके, हे झाले आपले उच्चार. र्हस्व दीर्घ जर आपण करत असेल तर त्याच्या अर्थामध्ये फरक पडते. एकदा रिपीट, बोर्डकडे बघा. दिनची वेलांटी र्हस्व असेल तर दिवस आणि दिनची वेलांटी दीर्घ असेल तर गरीब. सूरचा उकार र्हस्व असेल तर देव आणि सूरचा उकार दीर्घ असेल तर आवाज किंवा स्वर. सूत या शब्दाचा उकार र्हस्व असेल तर मुलगा आणि दीर्घ असेल तर धागा. सूतचा उकार र्हस्व असेल तर मुलगा आणि सूत शब्दाचा उकार दीर्घ असेल तर त्याचा अर्थ धागा. मिलन या शब्दाची वेलांटी र्हस्व असेल तर भेट असा होईल आणि मिलन या शब्दाची वेलांटी दीर्घ असेल तर मिटणे असा होईल. पाणी शब्दाची वेलांटी र्हस्व असेल तर हात असा होईल आणि पाणी शब्दाची वेलांटी दीर्घ असेल तर पिण्याचे पाणी असा होईल. शिरची वेलांटी र्हस्व असेल तर डोके असा होईल आणि शिर या शब्दाची वेलांटी दीर्घ असेल तर त्याचा अर्थ रक्तवाहिनी असा होईल. सलील या शब्दाची वेलांटी र्हस्व असेल तर त्याचा अर्थ पाणी असा होईल आणि सलील शब्दाची वेलांटी दीर्घ असेल तर लिलया सहजतेने असा होईल.
ओके. त्यानंतर पीक या शब्दाची वेलांटी र्हस्व असेल तर कोकिळा असा होईल आणि पीक शब्दाची वेलांटी दीर्घ असेल तर शेतातील धान्य असा होईल. शिव शब्दाची वेलांटी र्हस्व असेल तर महादेव असा होईल आणि शिवची वेलांटी दीर्घ असेल तर त्याचा अर्थ गावाची सीमा असा होईल. रवी शब्दाची वेलांटी र्हस्व असेल तर त्याचा अर्थ सूर्य असा होईल आणि रवीची वेलांटी दीर्घ असेल तर त्याचा अर्थ दही घुसळण्याचे एक साधन होईल. राजीची वेलांटी र्हस्व असेल तर एक समुदाय, एक गट असा होईल आणि राजीची वेलांटी दीर्घ असेल तर मान्यता, होकार असा होईल. हे झाले आपले र्हस्व दीर्घ उच्चारानुसार अर्थामध्ये फरक पडलेला आहे. ओके. आता अजून असा एक भाग आहे की एखादा शब्द जेव्हा तुम्ही परसवर्णाने लिहिता, परसवर्ण, एखादा शब्द जेव्हा तुम्ही परसवर्णाने लिहिता तर काही शब्दांच्या अर्थामध्ये फरक पडत नाही, पण असे काही शब्द आहे की त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो. जसं बघा, मग परसवर्ण म्हणजे काय? जेव्हा तुम्ही बिंदूच्या ऐवजी, एखाद्या कोणत्याही बिंदूच्या ऐवजी तुम्ही त्या त्या वर्गातले जे जे अनुनासिक वापरता, म्हणजे बिंदूच्या ऐवजी तो शब्द जेव्हा तुम्ही अनुनासिक घेऊन लिहिता तेव्हा त्याला नाव आहे परसवर्ण. बिंदूच्या ऐवजी जेव्हा तुम्ही एखादा शब्द अनुनासिक घेऊन लिहिता त्याला म्हटलं जातं परसवर्ण. जसं आंबा हा शब्द आहे, आंबा, आंबा या शब्दावर मी बिंदू लिहिला, ते एक फळ होते आणि याच आंबा या शब्दामध्ये हा शब्द मला परसवर्ण लिहायचा असेल आणि बचा अनुनासिक म आहे, पण आता आंबा शब्द मी लिहिते आहे परसवर्णाने, म्हणजे बिंदूच्या ऐवजी मी म घेते आणि म त्या बला लावते. आंबा हा शब्द मी बिंदू घेऊन लिहिला आणि या शब्द हा शब्द लिहायचा मला परसवर्णाने, तर मी म घेऊन लिहेल. आता मी आंबा शब्द बिंदू घेऊन लिहो किंवा परसवर्णाने लिहो, दोघांचा अर्थ सारखाच आहे. पण असे काही शब्द आहे की जेव्हा तुम्ही शब्द परसवर्णाने लिहिता त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो. उदाहरणार्थ अंत हा एक शब्द आहे. आता मी जसं अंत हा शब्द उच्चारला तर तुम्हाला लगेच त्याचा अर्थ समजला असेल की अंत म्हणजे शेवट होते. पण अंत हा शब्द मी बिंदू घेऊन लिहिला तर त्याचा अर्थ शेवट असा होत नाही. तर अंत या शब्दावर मी बिंदू घेऊन लिहिला त्याचा अर्थ आत आणि मध्ये असा होतो. रिपीट, अंत या शब्दामध्ये बिंदू घेऊन लिहिला तर त्याचा अर्थ आत मध्ये असा होतो. आणि अंत हा शब्द मी परस्पर लिहित असेल आणि तचा अनुनासिक नाचा न आहे, मग जेव्हा तुम्ही काही शब्दामध्ये बिंदूच्या ऐवजी तच्या वर्गातला न घेऊन लिहिता तर त्याच्या अर्थामध्ये फरक पडतो. अंत या शब्दाचा अर्थ बिंदू घेऊन आला असेल तर आत आणि मध्ये असा राहील आणि अंत हा शब्द परस्पर लिहित असेल नाचा न घेऊन तर त्याचा अर्थ शेवट असा होईल. हे दोन शब्द अतिशय महत्त्वाचे. या दोन शब्दावरून तुम्ही त्या त्या शब्दाचे अर्थभेद सहज ओळखू शकता. ओके.
काय लिहिलं आहे बोर्डवर? काय लिहिलं आहे? अंत बिंदू घेऊन आलेला आहे, त्याचा अर्थ आत आणि मध्ये. अंत हा शब्द आपण परस वर्णाने लिहिला, नाचा न घेऊन लिहिला, त्याचा अर्थ शेवट असा होते. मग देहांत हा शब्द आहे, वेदांत हा शब्द आहे आणि शालांत किंवा सुखांत किंवा दुखांत असे शब्द आहे. हे शब्द जर तुम्ही बिंदू घेऊन लिहित असाल तर त्याचा अर्थ वेगळा आहे आणि परसवर्णाने नाचा न घेऊन लिहित असेल तर त्याचा अर्थ वेगळा आहे. म्हणजे काही शब्द जर आपण परसवर्णाने लिहित असेल त्याचा अर्थभेदामध्ये फरक पडतो. ओके, तर आता वेदांत हा शब्द आहे. जर मी वेदांत हा शब्द जर बिंदू घेऊन लिहिला, वेदांत हा शब्द जर मी बिंदू घेऊन लिहिला तर त्याचा अर्थ होते चारही वेदामध्ये. कारण शब्दावर बिंदू असेल, जसं अंतमध्ये आपण आत आणि मध्ये घेतलं तर याच्यामध्ये काय, वेदांत या शब्दामध्ये बिंदू आहे, तर वेदांत या शब्दाचा अर्थ आहे चारही वेदामध्ये, संपूर्ण वेदामध्ये, चारही वेदामध्ये असा होतो. वेदांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर चारही वेदामध्ये, आणि वेदांत हा शब्द जेव्हा तुम्ही परसवर्णाने लिहिता तर त्याचा अर्थ होते तत्वज्ञान. ओके, वेदांत या शब्दावर बिंदू असेल तर चारही वेदामध्ये, आणि वेदांत या शब्दामध्ये बिंदू नसेल, अनुनासिक घेऊन लिहिला असेल तर त्याचा अर्थ तत्वज्ञान. नंतर देहांत हा शब्द बिंदू घेऊन लिहित असेल, देहांत हा शब्द आपण बिंदू घेऊन लिहित असेल तर त्याचा अर्थ संपूर्ण शरीरामध्ये असा होतो. आणि देहांत हा शब्द जेव्हा तुम्ही परस वर्णन लिहिता तेव्हा त्याचा अर्थ मृत्यू असा होतो. देहांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर संपूर्ण शरीरामध्ये, संपूर्ण देहामध्ये असा होईल. आणि देहांत हा शब्द परस्पर लिहित असेल तर त्याचा अर्थ शेवट असा होतो किंवा मृत्यू असा होतो. त्यानंतर शालांत हा शब्द आहे. शालांत हा शब्द जर आपण बिंदू घेऊन लिहिला तर शाळेमध्ये, शाळेमध्ये असा आहे. आणि शालांत हा शब्द जेव्हा आपण परस्पर लिहितो तर त्याचा अर्थ दहावीची शेवटची परीक्षा, शाळेतली शेवटली परीक्षा. शालांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर शाळेमध्ये, आणि परस्पर आला असेल तर दहावीची शेवटची परीक्षा किंवा दहावीची परीक्षा, शालांत. नंतर सुखांत हा शब्द आला असेल बिंदू घेऊन, सुखांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर त्याचा अर्थ सुखामध्ये, आणि सुखांत हा शब्द परसवर्णाने आला असेल तर त्याचा अर्थ सुखाचा शेवट. म्हणजे काही शब्द आपण बिंदू घेऊन लिहित असेल आणि काही शब्द आपण परसवर्णाने लिहित असेल तर त्याच्या अर्थामध्ये सुद्धा फरक पडतो. ओके, काय घेतलं आहे? रिपीट. महत्त्वाचे शब्द आहे वेदांत, देहांत, शालांत वगैरे. वेदांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर तत्वज्ञान, सॉरी, वेदांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर चारही वेदामध्ये, आणि वेदांत हा शब्द अनुनासिक घेऊन आला असेल परसवर्णाने त्याचा अर्थ तत्वज्ञान. बिंदू घेऊन आला असेल तर चारही वेदामध्ये आणि परसवर्णाने आला असेल तर तत्वज्ञान. देहांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर संपूर्ण शरीरामध्ये, संपूर्ण देहामध्ये आणि देहांत हा शब्द परसवर्णाने लिहिला असेल तर त्याचा अर्थ मृत्यू असा होईल. शालांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर शाळेमध्ये आणि परसवर्णाने आला असेल तर दहावीची शेवटची परीक्षा. सुखांत हा शब्द बिंदू घेऊन आला असेल तर सुखामध्ये आणि परसवर्णाने आला असेल तर त्याचा अर्थ शेवट. ओके, असे महत्त्वाचे शब्द होते. तर समजले असेल, दिनची वेलांटी पहिली असेल तर अर्थ काय होतो, दिनची वेलांटी दीर्घ असेल तर अर्थ काय होतो, सूत या शब्दाचा उकार र्हस्व असेल त्याचा मला अर्थ काय सांगायचा आहे आणि सूत या शब्दाचा उकार मला दीर्घ असेल तर त्याचा अर्थ काय सांगायचा आहे. ओके, समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.